श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात हरतालिका तृतीयेचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया व्रत पाळले जाते. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. सुखी वैवाहिक जीवन आणि संततीसाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. यंदा हरतालिका तृतीयेची तिथी ही 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होईल आणि 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया हे व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतील आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या इच्छेसाठी हे व्रत पाळतील. हे व्रत पाण्याशिवाय ठेवले जाते, त्यामुळे हे व्रत अत्यंत कठीण मानले जाते. अशा या हरतालिका तृतीयेच्या दिवशी महिलांनी काही चुका मात्र अजिबात करू नयेत, अन्यथा कितीही कठीण व्रत केले तरी सुद्धा या व्रताचे फळ मिळणार नाही. तसेच जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर हे व्रत करावे का, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हरतालिका व्रत हे सर्व महिलांसाठी खूप खास असते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची, समाधानाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच या दिवशी उपवास सुद्धा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. विवाहित स्त्रियांप्रमाणेच हे व्रत विधवा सुद्धा करू शकतात. त्याचप्रमाणे ज्या कुमारिका आहेत तर त्यासुद्धा मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करू शकतात. देवी पार्वतीला शिवशंकर यांना पतीच्या स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी तब्बल 107 वेळा जन्म घ्यावा लागला होता. 108वा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्येनंतर आणि तिच्या भक्तीमुळे भगवान शिव प्रसन्न झाले होते आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले होते. म्हणूनच या व्रताला विशेष महत्त्व आहे. कोणतीही स्त्री सर्व नियम पाळून या व्रताची उपासना करेल, तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल असे वरदान माता पार्वतीने दिले होते आणि म्हणूनच महिला आजही हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी पाळत असतात. हे व्रत सर्व व्रतांमध्ये खास आहे. जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहेत, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे. जी स्त्री ही व्रत करते तिच्यावर माता पार्वतीची विशेष कृपा राहते आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तिला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. हे व्रत हे निर्जला केले जाते, कारण माता पार्वतीने सुद्धा हे व्रत करताना अन्न पाण्याचा त्याग केला होता. परंतु प्रत्येकाला निर्जला व्रत करणे शक्य होत नाही, म्हणून आपण उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करू शकतो. ज्या कुमारिका आहेत तर त्यासुद्धा आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करू शकतात. परंतु हे व्रत करताना आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. हे व्रत करताना आपल्याला काही चुका ह्या अजिबात करायच्या नाहीत. कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत हे आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी या व्रतामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी अवश्य करायच्या आहेत तर हरतालिका व्रतामध्ये सर्वप्रथम गणपतीची पूजा करायची आहे. गणेशाची पूजा केल्याने हे व्रत विना अडचणीचे पूर्ण होते अशी मान्यता आहे.
हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ही ऐकलीच पाहिजे. हरतालिका तीजचे व्रत हे कहाणी ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले गेलेले आहे, त्यामुळे कथा जी आहे तर ती ऐकायची आहे. या दिवशी महिलांनी एकत्र येऊन देवीचे भजन करावे, जप करावा. यामुळे माता पार्वतीचे आशीर्वाद मिळतात आणि सर्व वातावरण चैतन्यदायी होते. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरी पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावायचा आहे. हा दिवा 24 तास तेवत राहिला पाहिजे असं आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे आणि उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उपवासाला आपण कमीत कमी पदार्थ ग्रहण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच उपवास सोडताना आपल्याला सात्विक पदार्थ खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत तर महिलांनी चुकूनही काळे वस्त्र परिधान करू नये. काळा रंग हा कोणत्याही पूजेमध्ये किंवा धार्मिक विधीमध्ये अशुभ सांगितलेला आहे, त्यामुळे आपल्याला ही पूजा करताना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायचे आहे. त्यामुळे हरतालिका तृतीयेच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाची साडी असेल, ड्रेस असेल तर अजिबात घालायचा नाही. त्याशिवाय आपण हिरव्या रंगाची साडी घालू शकतो किंवा लाल रंगाची साडी घालू शकतो. हरतालिकेच्या दिवशी दिवसा झोपू नये. आपण जर हरतालिका तृतीयेचा उपवास करत असू तर या दिवशी दिवसा झोपण्यास मनाई आहे. तसेच रात्रीसुद्धा जागरण करावे असे सांगितलेले आहे. रात्रभर भगवान शिव व माता पार्वतीची पूजा भजन केले जाते. महिला झिम्मा, फुगडी असे विविध खेळ खेळतात. या दिवशी दिवसा जर उपवास करणारी स्त्री झोपली तर तिला पुढच्या जन्मात अजगराचे रूप प्राप्त होते असे मानले जाते आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी दिवसा झोपू नये, त्याचप्रमाणे रात्रीसुद्धा जागरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिवशी अन्न पाणी घेण्यास मनाई आहे. हे व्रत हे अत्यंत कठीण मानले आहे, कारण ह्या दिवशी आपण निर्जला उपवास करत असतो. या व्रतामध्ये अन्नच काय पण फळे किंवा पाणी जे आहे तर ते सुद्धा सेवन करू नये असे सांगितलेले आहे, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही, त्यामुळे आपण फळे खाऊ शकतो, उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो आणि यानंतरच अन्न ग्रहण केले जाते. दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपल्याला आपण जी पूजा मांडलेली आहे त्याची उत्तर पूजा करायची आहे. ही पूजा विसर्जित करायची आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला गाईला घास सुद्धा द्यायचा आहे. तसेच या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. हरतालिकेच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या रागावरती नियंत्रण ठेवावे. उपवासाच्या दिवशी ती स्त्री जर कटकट करत असेल, रागवत असेल तर त्या उपवासाचे, त्या व्रताचे कोणतेही फळ मिळत नाही. तसेच हा उपवास मध्येच सोडू नये. एखादी स्त्री किंवा कुमारिका जेव्हा हरतालिका व्रताला सुरुवात करते तेव्हा त्यानंतर तो उपवास कधीही सोडता येत नाही. घरामध्ये सुतक असेल, काही प्रॉब्लेम असतील, विटाळ असेल किंवा मासिक पाळी असेल तर उपवास करायचा आहे, पूजा फक्त करायची नाही. तसेच सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीसाठी हे व्रत करतात, त्यामुळे या दिवशी आपल्या पतीशी खोटे बोलू नये, पतीवरती चिडू नये, रागावू नये.
आपल्या घरातील ज्या काही व्यक्ती आहेत तर सर्वांशी आपल्याला प्रेमाने वागायचे आहे. कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणत्याही व्यक्तीचा अपमान करायचा नाही. तसेच या दिवशी जीवहत्या करू नये, अगदी मुंगीसुद्धा मारायची नाही. या दिवशी पशुपक्ष्यांना, प्राण्यांना त्रास देऊ नये. तसेच चामड्याच्या वस्तू आपल्याला या दिवशी वापरायच्या नाहीत. केस कापणे, नखे कापणे तर या गोष्टीसुद्धा आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. जेवढं राहता येईल तेवढं आपल्याला सात्विक राहायचं आहे आणि हे व्रत जे आहे तर ते पूर्ण करायचे आहे. कारण जर आपण काही चुका केल्या, जर काही नियम पाळले नाहीत तर मात्र या व्रताचे आपल्याला कोणतेही फळ जे आहे तर ते मिळत नाही. तसेच आपल्याला या दिवशी साजशृंगारसुद्धा करायचा आहे आणि साजशृंगार आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे माता पार्वतीला सुद्धा सौभाग्य अलंकार जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. आपण जी पूजा करतो यामध्ये आपल्याला जे शृंगाराचे साहित्य आहे तर ते अवश्य अर्पण करायचे आहे. एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलावून तिला सुद्धा आपण साजशृंगाराचे साहित्य, वस्त्र, फळे तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या द्यायच्या आहेत.
हरतालिका तृतीयेच्या व्रताच्या दिवशी मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग व्रत करावे का, पूजा करावी का? हरतालिका व्रत जे आहे तर ते आजन्म पाळले जाते. एकदा या व्रताला सुरुवात केली की ते मध्येच सोडता येत नाही. त्यामुळे जरी मासिक धर्म असेल, सुतक असेल तरीसुद्धा हरतालिकेचा उपवास करायचा आहे. पूजा मात्र करायची नाही, कारण जेव्हा आपल्याला सुतक असते, विटाळ असतो किंवा मासिक धर्म असतो त्यावेळेला आपण देवतांना स्पर्श करत नाही. त्यामुळे फक्त आपल्याला उपवास करायचा आहे आणि हरतालिकेची जी कहाणी आहे तर ती आपल्याला ऐकायची आहे. तसेच या दिवशी केस धुवावेत का असा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळेला पडतो. तर काही भागांमध्ये या दिवशी केस धुतले जातात तर काही भागांमध्ये व्रताच्या आदल्या दिवशीच केस धुतले जातात. काही महिला व्रताच्या दिवशी केस धुत नाहीत म्हणून आदल्या दिवशी केस धुवावे आणि कांदा लसूण वर्ज्य करावा, ब्रह्मचर्याचे पालन करावे किंवा मग आपण हरतालिकेच्या दिवशीसुद्धा केस धुतले तरीसुद्धा काहीही हरकत नाही. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला केस धुवायचे आहेत.